आकाशवाणी MUMBAI. दीपक वेलणकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय प्रजासत्ताकाच्या पंच्याहत्तरीनिमित्त हमारा संविधान हमारा सम्मान या मोहिमेचा उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते प्रारंभ. मराठा आरक्षणासाठी MUMBAI त आंदोलन करण्याच्या भूमिकेचा फेरविचार करण्याचं राज्य सरकारचं मनोज जरांगे पाटील आणि आंदोलकांना आवाहन. कोळशापासून इंधन वायू तयार करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. अहमदनगर कल्याण महामार्गावर बस आणि ट्रॅक्टरची टक्कर होऊन झालेल्या अपघातात सहा जणांचा मृत्यू. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात सहाशे नव्वद अंकांची वाढ. आणि खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये कलात्मक जिम्नॅस्टिकमध्ये आर्यन देवंडेला सुवर्ण तर सिद्धार्थ कोंडेला कांस्य पदक. आणि आता बातम्या विस्तारानं. भारतीय प्रजासत्ताकाच्या पंच्याहत्तरीनिमित्त हमारा संविधान हमारा सम्मान या मोहिमेचा प्रारंभ आज उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केला. आपण विस्मृतीत गेलेल्या आपल्या नायकांची आठवण जागवत असून भारतीय जनतेला आपलं राष्ट्र नव्यानं सापडलं आहे, असं ते म्हणाले. भारतीय अर्थव्यवस्था जगात पाचव्या क्रमांकावर आहे आणि लवकरच आपण तिसऱ्या स्थानावर जाऊ, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सबको न्याय, हर घर न्याय, नवभारत नवसंकल्प आणि विधी जागृती अभियान यासारख्या संकल्पना या मोहिमेअंतर्गत राबवल्या जाणार आहेत. पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच उद्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राष्ट्राला संबोधित करतील. राष्ट्रपतींचं भाषण उद्या संध्याकाळी सात वाजल्यापासून आकाशवाणीच्या आणि DOORDARSHAN च्या सर्व वाहिन्यांवरून प्रक्षेपित होईल. हिंदी आणि इंग्रजीतल्या या भाषणांचा प्रादेशिक भाषांमधला अनुवाद रात्री साडेनऊ वाजता प्रसारित करण्यात येईल. मराठा आरक्षणासाठी MUMBAI त आंदोलन करण्याच्या आपल्या भूमिकेचा मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज बांधवांनी फेरविचार करावा, असं आवाहन राज्य सरकारनं केलं आहे. याबाबत शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी आज जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय की मराठवाड्यातल्या मराठा बांधवांना कुणबी जातीची प्रमाणपत्र मिळावीत या मागणीला सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. आत्तापर्यंत राज्यात सदतीस लाख चौऱ्याण्णव हजार कुणबी जातीचे दाखले दिले आहेत. कुणबी नोंदी शोधण्याचं काम यापुढेही सुरूच राहणार आहे. क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून सरकार न्यायालयातून याबाबत न्याय मिळवण्यासाठी गांभीर्यानं प्रयत्न करत आहे. त्यादृष्टीनं सर्वेक्षण सुरू आहे. पुढच्या महिन्यात एकदिवसीय विशेष अधिवेशन बोलवून मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढण्याची सरकारची पूर्ण तयारी आहे. या सगळ्या बाबींचा आंदोलकांनी आणि आंदोलकांच्या नेत्यांनी विचार करावा, असं या पत्रकात म्हटलं आहे.
पीएम विश्वकर्मा प्रशिक्षण योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात आरोस इथल्या I T आयमध्ये शिवणकाम प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केला होता. सहा दिवसांच्या या प्रशिक्षण कार्यक्रमात पहिल्या तुकडीत सोळा महिला सहभागी झाल्या होत्या. त्यातल्या एक प्रशिक्षणार्थी सिया सावंत यांनी सांगितलं.
छोट्या व्यवसायातून चार महिला एकत्र येऊन जर तुम्ही उद्या सकाळी एखादी कंपनी जरी सुरू केली तरी त्या माध्यमातून आपण दहा महिलांना काम देऊ शकू. त्याच्यासाठी जी मशिनरींची माहिती आहे त्या मशिनरींची माहितीसुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीत आम्हाला देण्यात आली. तसंच I T आयमधील काही प्रात्यक्षिकं आहेत ती आम्हाला दाखवण्यात आली. अशा पद्धतीचं विविध आम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी सुंदररित्या दाखवण्यात आलं. धन्यवाद.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. कोळशापासून इंधन वायू तयार करण्याचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजूर केला. केंद्रीय संसदीय कार्यमंत्री प्रल्हाद जोशी आणि माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांनी आज नवी दिल्लीत मंत्रिमंडळ बैठकीनंतर प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. अयोध्येत राम मंदिर प्रतिष्ठापना झाल्यानंतर आजची पहिलीच बैठक होती. ही बैठक सहस्रकातली एक असल्याचं सांगून अयोध्येतल्या सोहळ्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन बैठकीत करण्यात आलं. कोळशापासून वीज निर्मिती करताना मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होतं, ते टाळण्यासाठी गॅस निर्मितीचा पर्याय निवडण्यात आल्याचं प्रल्हाद जोशी यांनी सांगितलं. याकरता साडेआठ हजार कोटी रुपयांचे समझोता करार करण्यात येणार असून दोन हजार तीसपर्यंत दहा कोटी टन कोळशापासून गॅस निर्मिती होईल अशी अपेक्षा आहे, असं त्यांनी सांगितलं. ओमान सरकारबरोबर माहिती तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातल्या भागीदारीच्या समझोता कराराला तसंच डॉमिनिकन रिपब्लिकबरोबर संयुक्त आर्थिक आणि व्यापारविषयक समिती स्थापन करण्याच्या समझोत्यालाही आज मंत्रिमंडळानं मान्यता दिली. अहमदनगर कल्याण महामार्गावर ढवळपुरी फाटा इथे आज पहाटे बस आणि ट्रॅक्टरची टक्कर होऊन झालेल्या अपघातात सहा जण जागीच ठार झाले. ढवळपुरी फाट्याजवळ एस टी बस, इको गाडी आणि उसाच्या ट्रॅक्टरची टक्कर होऊन हा अपघात झाला. मृतांमधले दोघे हे पारनेर तालुक्यातले, तिघेजण संगमनेर तालुक्यातले तर एकजण पाथर्डी तालुक्यातला आहे. अपघातस्थळी मदतीला गेलेल्या स्थानिकांमधल्या एकाला पत्रा लागल्यानं तो जखमी झाल्याचं वृत्त आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज दिवसअखेर सहाशे नव्वद अंकांची वाढ झाली आणि तो एकाहत्तर हजार साठ अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही दोनशे पंधरा अंकांची वाढ नोंदवत एकवीस हजार चारशे चोपन्न अंकांवर बंद झाला.
चेन्नईत सुरू असलेल्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये मुलींच्या व्हॉलीबॉल सामन्यात आज तामिळनाडूनं गुजरातचा तीनास एक या गुणोत्तरानं पराभव केला. तीन सेट्समध्ये मिळून तामिळनाडूनं पंच्याहत्तर तर गुजरातनं छप्पन्न गुण मिळवले. दुसऱ्या सामन्यात उत्तर प्रदेशनं पश्चिम बंगालचा पंच्याहत्तर विरुद्ध त्रेपन्न असा पराभव केला. कलात्मक जिम्नॅस्टिकमध्ये MAHARASHTRA च्या आर्यन देवंडेनं सुवर्णपदक पटकावलं, तर उत्तर प्रदेशच्या प्रणव मिश्रानं रौप्य आणि मध्य प्रदेशच्या क्रिश गुप्तानं कांस्यपदक पटकावलं. कलात्मक जिम्नॅस्टिकच्या वॉल्टिंग टेबल प्रकारात MAHARASHTRA च्या आर्यन दवंडेला सुवर्ण, तर उत्तर प्रदेशच्या डी हर्षितला रौप्य आणि MAHARASHTRA च्या सिद्धांत कोंडेला कांस्यपदक मिळालं. F I H hockey five S महिला विश्वचषक दोन हजार चोवीस या अंतर्गत आज दुपारी मस्कत इथे झालेल्या सामन्यात भारतीय महिला हॉकी संघानं पोलंडच्या संघाला पाच चार असं नमवलं. भारताच्या मुमताज खान आणि दीपिका सोरेंग यांनी प्रत्येकी दोन गोल लगावले, तर मारियाना कुंजूर हिनं एक गोल केला. भारताचा पुढचा सामना अमेरिकेशी होईल. चार खेळाडू आणि एक गोलरक्षक यांच्या मदतीनं दोन्ही संघात हे सामने होत असतात. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या रोहन बोपण्णानं पुरुष दुहेरीत उपांत्य फेरीत प्रवेश करून इतिहास रचला आहे. रोहन आणि त्याचा जोडीदार मॅथ्यू एबडननं अर्जेंटिनाच्या गोंजालेज आणि अँड्रेस मोल्टेनी या जोडीचा सहा चार सात सहा असा पराभव केला. बोपण्णानं पहिल्यांदाच या स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली आहे. वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी उपांत्य फेरीत प्रवेश करणारा तो एकमेव खेळाडू आहे. याबरोबरच पुरुष दुहेरीतला तो प्रथम मानांकित खेळाडू ठरला आहे. MUMBAI त येत्या सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारी या दरम्यान होणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ स्पर्धेसाठी दोन लाखांपेक्षा अधिक खेळाडू सज्ज झाले आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन सव्वीस जानेवारीला वरळीतल्या जांभोरी मैदानावरती होईल. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं MUMBAI शहर आणि उपनगरात प्रथमच अशा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. देशांतर्गत खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी MUMBAI उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून या स्पर्धा आयोजित केल्या असून त्यामध्ये लगोरी, लेझीम, लंगडी, पंजा लढवणं, दोरीवरच्या उड्या, रस्सीखेच, फुगडी, मलखांब, कबड्डी, मानवी मनोरे, आखाडा कुस्ती, पावनखिंड दौड, खो खो, विटीदांडू, शरीरसौष्ठव, ढोलताशा आदी सोळा पारंपरिक खेळांचा समावेश आहे. या स्पर्धांच्या निमित्तानं राज्यातल्या सत्तावीस किल्ल्यांचं प्रदर्शन देखील भरवलं जाणार असल्याची माहिती शासनाच्या प्रसिद्धीपत्रकात दिली आहे.
हवामान. गेल्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय घट झाली, तर कोकण आणि मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी किंचित घट झाली आहे. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. शेवटी पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. भारतीय प्रजासत्ताकाच्या पंच्याहत्तरीनिमित्त हमारा संविधान हमारा सम्मान या मोहिमेचा उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते प्रारंभ. मराठा आरक्षणासाठी MUMBAI त आंदोलन करण्याच्या भूमिकेचा फेरविचार करण्याचं राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील आणि आंदोलकांना केलं आवाहन. कोळशापासून इंधन वायू तयार करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. अहमदनगर कल्याण महामार्गावर बस आणि ट्रॅक्टरची टक्कर होऊन झालेल्या अपघातात सहा जणांचा मृत्यू. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात सहाशे नव्वद अंकांची वाढ. आणि खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत कलात्मक जिम्नॅस्टिकमध्ये आर्यन देवंडेला सुवर्ण तर सिद्धांत कोंडेला कांस्यपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.